आज संध्याकाळच्या जेवणाला मटणाचा बेत होता. मटणाचा बेत म्हणल्यावर श्लोकला तर जाम भूक लागलेली असती बरं का. मटण मी अगोदरच शिजवून ठेवलं होतं. मग मसाला तयार केला आणि मटणाच्या आमटीला फोडणी दिली. भाकरी अजून माझ्या व्हायच्या होत्या, पण म्हटलं अगोदर आमटी करून घेते आणि मग भाकरी झाली की गरम गरम खाता येतील. मग काय, आमटी तर तयार झाली होती. मग चूल पेटवून लगेच भाकरी पण करायला लागली. थंडीमध्ये ना चुलीवर भाकरी करायला जाम मजा येते बरं का. ओवी पण मला भाकरी करण्यात मदत करत होती बरं का. सशाचे कान घालून दोन भाकरी तर माझ्या सुरू होत्या. मग लगेच श्लोकला तर जाम भूक लागलेली होती. गरमागरम बाजरीच्या भाकरी तयार आहेत आपल्या. लहानपणीचे खेळ बघा, म्हणायची कोलट्या खेळल्यावर काय होतं, झोपीत सुसू येते, असं होतं तसं होतं. तीच ओवीचा प्रकार इथं चालला होता बघा. मी तिला म्हणलं तुला झोपीत आज सुसू येणार बघ, तर म्हणली नाही तू काय पण सांगती. बघूया आता आपण काय होतंय. चला आपल्या बाजरीच्या भाकरी तर तयार आहेत बरं का. आपल्या श्लोकला तर जाम भूक लागली होती म्हणून पटकन ताट वाढलं. चला तर या जेवायला.